महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. बोलता देणार नाही. कामगार एकजुटीचा.
मनसेच्या नेतृत्वात महापालिका मुख्यालयावर सफाई कामगारांचा मोर्चा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर असलेल्या जवळपास सातशे सफाई कामगारांना घरी बसवण्यात आले आहे. चेन्नई पॅटर्न सुमित याकडे व्यवस्थापनाची जबाबदारी आली आहे. जुन्या कामगारांना कामावर घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सुमित कंपनीने जुन्या कामगारांना कामावर घेतले नाही तर आम्ही सुमित कंपनीला कल्याण डोंबिवलीत काम करू देणार नाही, असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिला आहे. आज सफाई कामगारांचा मोर्चा मनसेच्या नेतृत्वाखाली महापालिका मुख्यालयावर धडकला आहे.
कसं आहे, आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घनकचरा विभागाचा ठेका हा चेन्नई पॅटर्न ह्या ठेकेदार सुमित या ठेकेदाराला दिलेला आहे, पण त्या चेन्नई पॅटर्नचं नियोजन शून्य आहे. तेवीस तारखेला दोनशे कामगार घरी बसवलेले आहेत. त्यानंतर ह्या येत्या तीस तारखेला संपूर्ण सुमित सुमित मध्ये जे आपण सुक्युरवनचा ठेका तीस तारखेला संप- संपणार आहे. त्यामुळे सगळे माझे कर्मचारी घरी बसणार आहेत आणि जर हे घरी बसले तर तो नवीन चेन्नईवाला कॉन्ट्रॅक्ट आलेला आहे, त्याला काम करू देणार नाही. आम्ही कोर्टात गेलेलो आहे, कोर्टात ऑर्डर आणलेली आहे की कॉन्ट्रॅक्टर कोणी असला तरी कामगार हे जुनेच राह- राहतील. असं त्यांनी काही केले नाही. बऱ्याच लोकांचे ड्राईव्ह घेतलेले आहे. जवळ सहाशे कामगार घरी बसवलेले आहेत. नवीन नवीन कॉन्ट्रॅक्टर, नवीन कॉन्ट्रॅक्टर, नवीन माणसं घेतोय. जर या ते- येत्या तीस तारखेला सं- सगळा ठेका संपुष्ट झाला तर चेन्नईचा ठेका मी चालू कर होऊ देणार नाही. चौदाशे कामगाराची मी ऑर्डर आणलेली आहे. जर त्या ऑर्डर प्रमाणे जर त्या सुमितने माझ्या कामगारांना घेतलं नाही तर त्यांनी फक्त कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये हा घनकचरा विभाग ठेका चालून दाखवावा, मग मनसे काय आहे हे दाखवून देईन मी.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा.
पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.